3800 किलोमीटरचा पायी प्रवास करून नर्मदेच्या भोवती परिक्रमण करणारे सूर्यवंशी काका आणि त्यांची ही मुलाखत. नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद शंकर पवार. मित्रांनो, खरं तर माझ्या शेजारी आपण बघत असाल अशोक सूर्यवंशी गेली 3 महिने <clears throat> परिक्रमण म्हणता येईल, नर्मदेचं परिक्रमण म्हणता येईल, त्या पद्धतीने जे केलं ते अत्यंत सुंदर पद्धतीने केलं. खरं तर आपल्यासोबत ते आहेत आणि कसा तुमचा तो प्रवास राहिला, काय किंवा कशा पद्धतीचा, आणि खरं तर आमच्यासाठी म्हणजे आमच्या सोसायटीसाठी, आमच्या सगळ्या लोकांसाठी एक महत्त्वाचा क्षण यासाठी आहे की तुम्ही पदस्पर्श करता म्हणून आणि अगदी तो आमची खूप सुवर्ण संधी म्हणूनच एक सहज इच्छा आली की आपलं दर्शन घ्यावं या क्षणी. कसा एकूण आपला अनुभव राहिला?
सर्वप्रथम सर्वांना नर्मदे हर.
नर्मदे हर.
मा नर्मदा देवीची नदीची म्हणजे आम्ही 3800 किलोमीटरची 3800 किलोमीटरची पायी परिक्रमा नुकतीच केली.
3800
आणि पायी परिक्रमा करण्याचा उद्देश हाच आहे की आपण पायी परिक्रमा करत असताना ज्या नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरती ज्या मोठमोठ्या थोर पुरुषांनी, अगदी शंकराचार्य यांनी वयाच्या चौथ्या वर्षी ओंकारेश्वर या ठिकाणी एका गुहेमध्ये तपश्चर्या केली आणि त्या तपश्चर्या करता दरम्यान एका वेळेला पूर आलेला असता त्या गुहेत पाणी शिरलं आणि ते पाण्याचं अडवण्यानंतर शंकराचार्यांनी नर्मदाष्टकम तयार केलं. त्या माध्यमातून जशा जशा घटना घडत गेल्या त्या त्या पद्धतीनं त्यांनी केलेलं आहे. आणि नर्मदा मैयाचं एवढं महत्त्व आहे की ते कंकर हर हर कंकर में शंकर आहे, म्हणजे दगडाचं ती शंकर बनवतं.
हर कंकर में शंकर आहे. खरंय.
तर तुम्ही आपण मानव आहात, मैयाच्या नुसतं दर्शनाने आपल्या कुळाचा उद्धार होतो, आपल्या 3 पिढ्यांचा उद्धार होतो, आपलाही उद्धार होतो. जर दगडाचं जर कंकराचं शंकर बनतं तर आपला उद्धार का होणार नाही? म्हणून मी या माध्यमातून आपलं
यांच्यामध्येच तो देव आहे आणि तो स्थिरावला आहे आणि ती जी अनुभूती आहे तेच खरं तर आज आम्ही दर्शन घेण्याचा आम्ही विचार केला आणि आज आम्हाला तीसुद्धा किमान पदस्पर्श करून त्यांच्या पदस्पर्शाने आम्हाला ती एक अनुभूती येते आहे. आणि खरं तर खूप खूप तुम्हाला शुभेच्छा, दीर्घायुष्य लाभो, अशाच पद्धतीने तुम्ही हा प्रवास अजून चालू ठेवावा आणि आमच्या सगळ्यांसाठी, सोसायटीसाठी, कुटुंबासाठी, प्रत्येक परिवारासाठी खरं तर आदर्श आहात. कारण 3 महिने साधी गोष्ट नसते, एका क्षणी कुठे कुठे थांबायचं. पण खरं तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि खूप खूप धन्यवाद. आमच्यासमोर तरी किमान एक नवीन आदर्श तुम्ही निर्माण केलात. नर्मदे हर.
नर्मदे हर.
या क्षणी आम्ही सगळ्यांनी म्हणजे मी, शुभांगी आणि इराने आमच्या कुटुंबांच्या वतीने त्यांचं खरं तर स्वागत करून एक छोटीशी भेटवस्तू दिली. खरं तर ते ज्या पद्धतीने विठ्ठल रुक्मिणीसारखे एकमेकांना साथ देत सलग 3 महिने वेगवेगळ्या भागांमध्ये 4 राज्यांमधून पायी प्रवास करत होते, ते खरंच कौतुकास्पद होतं. त्यामुळे आम्ही ठरवलं की काकांना आणि काकूंना एक सुंदरशी विठ्ठल रुक्मिणीची प्रतिमा भेट द्यावी आणि त्या पद्धतीची आम्ही ही प्रतिमा त्यांना भेट दिली. त्यांचे चरण स्पर्श केले. खरं तर हा क्षण खूप महत्त्वाचा असतो की आपल्याला ही जी पिढी आहे एक वेगळा आदर्श निर्माण करतात आणि निसर्गाशी, संस्कृतीशी, सगळ्या भागाशी एकरूप होऊन इथे आल्यानंतर आम्ही त्यांचे दर्शन घेतले, त्यांच्याशी खूप सारे चर्चा केली. खूप खरं तर मनातून खूप आनंद होता की या क्षणी आम्हाला हे भाग्य मिळाले की छोटीशी भेटवस्तू देणं आणि त्यांच्याशी चर्चा करणं. खूप सुंदररित्या त्यांनी सगळा अनुभव सांगितला. शुभांगीने अगदी आरती ओवाळून अगदी कशा पद्धतीचा अनुभव होता आणि गेली अनेक दिवसापासून आम्ही त्यांचे व्हिडिओज बघत होतो, जे तुम्हाला यूट्यूबला, त्यांच्या स्टेटसला, फेसबुकला दिसतील. धन्यवाद. खूप छान.